नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला नवरात्री स्पेशल साबुदाणा लाडू कसे बनवायचे आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता साबुदाणा लाडू कसं बनवायचं ते बघूया आपण. साबुदाणा लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणे घेतलेले आहे, एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे, एक वाटी मी सुक्कं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. हे सम प्रमाणात घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि इथे मी पिस्त्याचे काप करून घेतलेले आहे डेकोरेटसाठी. इथे गॅसवर मी क कढाई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता आपल्याला सर्वात प्रथम साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. चांगलं भाजून घ्यायचं साबुदाणा. हे बघा, मंद आचेवर मी चांगले साबुदाणे भाजून घेतलेले आहे. आता आपण ताटात काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे शेंगदाणे. हे बघा, चांगले खरपूस भाजून झालेले आहे. हे बघा, असे साल निघतात. या पद्धतीनं मी भाजून घेतलेले आहे. आता आपण ताटात काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता आपल्याला हे सुकं खोबरं हे आहे किसलेले भाजून घ्यायचं आहे. चांगला ब्राऊन कलर होऊन द्यायचा आहे. मस्त ब्राऊन कलर झालेला आहे खोबऱ्याचा. आता आपण काढून घेऊया. हे बघा, आपले तिन्ही वस्तू भाजून झालेले आहे. आता आपण हे शेंगदाण्याचे ना सालपट काढून घेऊया. आता आपल्याला हा साबुदाणा आहे ना, हा मिक्सरला पेस्ट करून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीनं बारीक पेस्ट केलेली आहे. मी आता ताटामध्ये काढून घेत आहे. त्याच्यानंतर आपण शेंगदाणे हे पण असे बारीक वाटून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने शेंगदाणे मी वाटून घेतलेले आहे. आता मी ताटात टाकते. कढईमध्ये मी तूप टाकते. आता आपल्याला साबुदाण्याची पेस्ट ही तुपामध्ये भाजून घ्यायची आहे चांगली.
चांगली भाजून घ्यायची अशी. हे बघा, छान भाजलेलं आहे. किचनमध्ये छान सुगंध सुटलेला आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, आता हे खोबरं आहे ना, हे आपण असं हाताने तोडून घेऊया. त्याच्यानंतर हा गूळ टाकूया. चांगलं एकत्र करून घ्यायचं असं. आपल्याला हे मिश्रण परत एकदा मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं मी मिक्सरला एकदा फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, मिक्सरला मी एकदा फिरवून घेतलेलं आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊया. आपण एक पिस्त्याचा काप लावूया असा. हे बघा, या पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊया. हे बघा, आपले साबुदाणा लाडू बनवून झालेले आहे आणि या नवरात्रीला तुम्ही नक्की करून बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.